आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही.
तर सध्याच्या या मागण्या मान्य करण्यासाठी अन्नत्याग अ, उपोषण हेच का निवडलं तुम्ही?
मुळात तो शेतकरी शेतमजूर जिवंतच राहिला नाही, त्याचं अस्तित्वहीन करून टाकलेलं आहे.
उद्योगपतींची कर्ज माफ होतात, पण शेतकरी बापाची कर्ज माफ होत नाही ना. मग आमच्या बापाला या ठिकाणी गळफास घेऊन मरावं का लागतंय?
की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर अपंग लोकांना आणि शेतकऱ्यांना जर तुम्ही कर्ज देत नसाल तर तुम्ही पुढच्या मुख्यमंत्री पदाच्या बसण्याच्या लायकीचे राहणार नाही.
काम करत असताना आम्हाला कामावरून कमी केलं. कुठल्याही प्रकारचं आम्हाला तोंडी कुठलंच कारण नाही.
कोणत्या कारणावरून? म्हणजे आपण बघतोय की त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नाहीये, पण आपल्यासारख्या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा आपली उत्तरं देण्यासाठी ते अजूनही तत्पर आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर सध्या मी आहे अमरावतीमध्ये आणि अमरावतीमधल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यभूमी मोझरी येथे मी आली आहे. तसं तर मी अमरावती एक्सप्लोअर करायला आले होते, पण इथं आल्यानंतर समजलं की आपले महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आणि माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचं इथं अन्नत्याग उपोषण सुरू आहे. तर म्हटलं त्या पण लोकेशनला जाऊन तुम्हाला तिथलं सगळं जे काय अ, सध्या परिस्थिती सुरू आहे ती दाखवावी आणि त्यासाठीच आम्ही तिकडे निघालोत. तर अ, काल संध्याकाळी आम्ही इथे अमरावतीमध्ये पोहोचलो आणि त्यानंतर मोझरीमधल्याच विश्रामगृहामध्ये आम्ही थांबलो होतो आणि आता सकाळी आम्ही निघालोत ज्या ठिकाणी अ, बच्चूभाऊंचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी. सो चला मग तुम्हाला तिथं कशा प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत ते पण दाखवते. तर आपण मोझरीमधल्या ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे भाऊंचं त्या ठिकाणी आलो आहेत आणि तुम्ही बघू शकता क्राऊड पण खूप जास्त आहे. तर अ, आपण आता पुढे जाऊयात आणि पुढे काय काय कंडिशन आहे ते बघायचं आणि अ, बच्चूभाऊंसोबत सुद्धा मी बोलणार आहे, त्यांना काही क्वेश्चन्स मला करायचे आहेत. तर चला मग आपण स्टेजवरच जाऊयात. अ, नमस्कार सर, मी Bhannat Teja यूट्यूब चॅनलकडून. तर अ, सध्या या उपोषणामध्ये तुमच्या मागण्या नक्की काय काय आहेत?
एकतर दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन केलं पाहिजे, कर्जमाफी हा विषय आहे, हमी भावाच्या वीस टक्के अनुदानाचा विषय आहे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एस मधून होणार. मजुरांची जे मजुरी आहे एम आर जी एस मध्ये काम करणाऱ्या मजुराची, रोजगार हमीवर काम करणाऱ्या त्या मजुराची मजुरी वाढवावी, कारण ते तीनशे रुपये कित्येक दोनशे रुपये कित्येक वर्षापासून होते. तिकडे सगळ्यांच्या मजुरी वाढल्या, सगळ्यांचे पगार वाढले, महागाई वाढली, पण हा फक्त तीनशे रुपयात काम करतो, ते पाचशे रुपये करावी. मेंढपाळ, दूध उत्पादक शेतकरी आणि मच्छीमारांसाठी एक स्वातंत्र्य धोरण असलं पाहिजे. या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या विषयाच्या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. आणि त्या मागच्याही मिटिंगला आमच्या ह्या मागण्या होत्या, त्यात काही थोडा बदल झाल्या, परंतु एकंदरीत ज्या मागण्या आहेत त्या अतिशय कष्टकऱ्यांच्या मागण्या आहेत आणि म्हणून सातत्यानं आम्ही त्याच्यासाठी आंदोलन करत आलो. आता हे टोकाचं पाऊल म्हणजे आम्ही मशाल आंदोलन केलंय, तुमचं रक्तदान करून आंदोलन केलं आणि आता अन्नत्याग करून आंदोलन करत आहे.
तर सध्याच्या या मागण्या मान्य करण्यासाठी अन्नत्याग उपोषण हेच का निवडलं तुम्ही?
आता पर्याय नाही, एकतर संख्येनं आंदोलन करतो म्हटलं तर अजून तेवढी जागृती शेतकऱ्यांमध्ये नाही, मजुरांमध्ये नाही. जाती धर्मासाठी जेवढे लोक एकत्रित होतात तेवढे शेतकरी म्हणून मजूर म्हणून येऊ शकत नाही, कारण ती मानसिकता राहिलेली नाही आहे. इथे शेतकरी मजूर हा हिंदू झाला, मुसलमान झाला, बौद्ध झाला, कोणी तेली झाला, मराठा झाला, कोणी पाटील झाला, ओबीसी झाला, कोणी अधिक वेगळा झाला, अशा पद्धतीनं त्याला जाती धर्मात विभागून टाकलं. आणि आता तो उरलेला शेतकरी हा राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजपा हा असंही झालेला आहे. मुळात तो शेतकरी शेतमजूर जिवंतच राहिला नाही, त्याचं अस्तित्व हीन करून टाकलेलं आहे. आणि म्हणून त्याचं अस्तित्व खरं तर निर्माण व्हावं, त्याचं अस्तित्व जाऊ नये. आमच्या आंदोलनामागं तीन उद्देश आहे. एक तर रस्त्यावरचं आंदोलन करण्याची क्षमता सध्या आमच्यामध्ये नाही, त्या आंदोलनानंतर कदाचित ती क्षमता येऊ शकेल, पण आता सध्या आम्हाला सरकारला इशारा देणे, सरकारला आमच्या मागणी संदर्भात निर्णय घ्यायला लावणे, त्याच्यासाठी भाग पाडणे. दुसरा विषय आहे का ज्या शेतकऱ्याचं अस्तित्वहीन झालेलं आहे, अर्थात आता भाजपवाला शेतकरी काय म्हणतं ना, ठीक आहे एवढे भाव ठीक आहे, नाही कर्जमाफी झाली तरी चालेल, म्हणजे तो शेतकऱ्यापेक्षा तो सरकारचा विषय जास्त करतो, त्याचा विचार जास्त करतो.
बरोबर.
आणि म्हणून तो अस्तित्वहीन झालेल्या शेतकरी शेतमजुराला त्याचं अस्तित्व दाखवासाठी हे आंदोलन आहे. आणि तिसरी गोष्ट आहे, आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेले नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन करतो.
म्हणजे थोडक्यात काय तर हे जे राजकीय पक्ष आहेत ते सगळ्या बांधवांना विभागतायत जातीमध्ये किंवा वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आणि भाऊ त्या सगळ्यांना एकत्र घेऊन एकजूट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर आतापर्यंत तुम्हाला राजकीय नेत्यांकडून अजून काही प्रतिसाद मिळालाय का किंवा काही मदत?
नाही, आता सध्या काही प्रतिसाद नाही आहे. राकेश टिकैत आज येणार आहे एक दोन वाजेपर्यंत, ते एक पहिले व्यक्ती राहील. ते दिल्लीवरून किसान युनियनचे नेते येत आहे, त्यांचं मी आभारच मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
आणि जर या मागण्या मान्य नाहीच झाल्या तर पुढे तुमची भूमिका काय असेल?
आता पाहू, चौदा तारखेनंतर आम्ही थोडीशी आंदोलनाची दिशा बदलू.
ओके, चौदा तारखेपर्यंत हे आहे असंच सुरू राहणार
हा, चौदा नंतर मग आंदोलनाची दिशा बदलू.
आहे. म्हणजे आपण बघतोय की त्यांच्या पोटात अन्नाचा कणही नाहीये, पण आपल्यासारख्या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा आपली उत्तरं देण्यासाठी ते अजूनही तत्पर आहेत आणि हाच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे आणि जो आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा कनेक्ट करतो आणि त्यांना एकत्र ठेवण्याचं काम करतो. इथं नक्की कशासाठी आला आहात काका तुम्ही?
आम्ही माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनासाठी आम्ही सर्व अपंग आणि दिव्यांग आणि शेतकरी आणि शेतमजूर यांच्या मागणीसाठी आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे एवढी विनंती करणार आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर अपंग लोकांना आणि शेतकऱ्यांना जर तुम्ही कर्ज देत नसाल तर तुम्ही पुढच्या मुख्यमंत्री पदाच्या बसण्याच्या लायकीचे राहणार नाही, एवढी आमची मागणी आहे.
तर सर, या आंदोलनाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
हे आजचं आंदोलन शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्यासोबत इतर सतरा मागण्यांची बच्चूभाऊंची मागणी आहे आणि ह्या मागणीसाठी बच्चूभाऊंनी या ठिकाणी कालपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. सरकारने आंदोलनाची दखल घेतली पाहिजे, कारण शेतकरी हा देशाचा गाभा आहे. या देशातली भाकरी हा शेतकरी शेतामध्ये गेल्यावर पिकते, म्हणजे भाकरी काय गुगलवरून सर्च करून मागवता येत नाही. त्यासाठी शेतकऱ्या शेतामध्ये घामच गाळावा लागतो आणि ह्या शेतकरी बापाची कर्जमाफी व्हावी म्हणून या ठिकाणी बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसले, उपोषणाला बसले आहेत. त्या ठिकाणी उद्योगपतींची कर्जमाफ होतात, मग शेतकरी बापाची कर्ज माफ होत नाही ना. मग आमच्या बापाला या ठिकाणी गळफास घेऊन मरावं का लागतंय? शेतकरी जर या देशाचा गाभा आहे, आम्ही आज भाषणामध्ये साहित्यामध्ये लिहितो शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. कुठे आहे पोशिंदा? मरतोय पोशिंदा भर उन्हामध्ये, त्याला काय मिळते शेतकऱ्याला? आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी लढा देण्यासाठी या ठिकाणी बच्चूभाऊंनी अन्नत्याग उपोषण या ठिकाणी सुरू केलं आहे. आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी दिल्लीचे राष्ट्रीय शेतकरी नेते नेते या ठिकाणी राजेश टिकैत आज या ठिकाणी आलेले होते. त्यांनी या ठिकाणी येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
म्हणजे इथे येण्याचा मोटिव्ह नक्की काय होता?
इथं काय आमचं कर्जमाफीचे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी आलेलो आहे आम्ही इथं आणि अपंगासाठी त्यांचा पगार वाढासाठी.
म्हणजे भाऊंना सपोर्ट करायला आलायत तुम्ही.
हा, भाऊंना पण सपोर्ट करण्यासाठी आलो.
म्हणजे बघा पब्लिकचं प्रेम पण किती आहे. काय वाटतंय या आंदोलनाबद्दल?
या आंदोलनाबद्दल आमचं असं मत आहे की सर्व योग शिक्षक इथे म्हणजे प्रेझेंट आहे. आजच्या जे म्हणजे आठ दिवसाचं जे उपोषण आहे तर बच्चूभाऊ कडू जे आमच्यासाठी सर्व लोकांसाठी करत आहे, गोरगरिबांसाठी करत आहे, त्यासाठी आम्हाला त्या शासनाला अशी विनंती आम्ही करीत आहोत या आंदोलनापासून की जेवढे काही प्रत्येक याच्यातून म्हणजे जे आलेले लोक आहे पूर्ण विदर्भातले आणि पूर्ण महाराष्ट्रातले, तर मला अशी त्यांना विनंती आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या, ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या जसं काय आमच्या जसं बाकीच्या शेतकऱ्यांच्या जसं कर्जमाफीच्या मागण्या आहे, सातबारा कोराच्या मागण्या आहे, तसं आमच्या पण योग शिक्षकांच्या मागण्या आहे की आम्हाला पुनर्नियुक्ती मिळाली पाहिजे.
नक्की काय काय मागण्या आहेत,
आम्हाला काम करू काम करत असताना आम्हाला कामावरून कमी केलं, कुठल्याही प्रकारचं आम्हाला तोंडी कुठलंच कारण नाही, कुठलंच कारण न देता आम्हाला कार्यरत कोरोना काळापासून दोन हजार एकोणीस पासून आम्ही कार्यरत होतो पी एस सी आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये.
कोणत्या कारणावरून?
तर त्या अंतर्गत आमच्या प्रत्येक पी एस सीवरचे त्यांना न सांगता सगळ्या योग शिक्षकांना योजना बंद झाली म्हणून एन एच एमच्या याच्यामधून खाली केलेलं आहे आणि आमचं मानधनसुद्धा पाच पाच सहा सहा महिन्यापासून मानधनसुद्धा अडकलेलं आहे. म्हणून शासनाला अशी विनंती आहे कडकडीनं की आमची ही विनंती त्यांनी आम्हाला जे योग्य ते मार्गदर्शन पण करावं आणि आमची मदत करावी आणि आम्हाला आमची जे पूर्ण पूर्वीसारखी आमची सेवा पुन्हा कार्यरत करावी. आणि या एन एच एम या प्रोग्राममध्ये जसं आशा वर्कर आहे, बाकी सर्व जे लोक आहेत, त्या प्रकारे आम्हाला सुद्धा सेवा देण्याकरता समाविष्ट करून घ्यावे अशी मी शासनाला विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुछ लोग आमदार के बाद उसका बेटा आमदार होता है, उसका और बेटा आमदार होता है, लेकिन ये भारत के ऐसे परिवार है जो किसान के लिए जाने के बाद भी, महेंद्र सिंह के बाद भी, राकेश जी टिकैत भैया पूरे देश के किसान के लिए एक आंदोलन, एक सच्चा नेता पूरे भारतवर्ष को दिया है। अभी हमारे नलवड़े साहब ने जो कहा कि कुछ बातें ना करे, लेकिन हम दिव्यांगों का आंदोलन चला रहे थे, बीस साल से उसको चलाया। कम से कम जिसको पैर नहीं, हाथ नहीं, आंख नहीं, जो सुन नहीं सकता, उनके लिए मैंने बीस साल काम दो सौ गुने दाखिल कर दिए। और फिर इन लोगों को न्याय मिलने के लिए हमने पहली मांग रखी थी, दिव्यांग मंत्रालय निर्माण होना चाहिए। और जब सरकार बदली तब उन्होंने कहा कि पहले पंद्रह दिन के अंदर हम दिव्यांग मंत्रालय देंगे। मैंने सोचा हम बदनाम जरूर होंगे, लेकिन हमारी मांग अगर आने वाली सरकार करती है तो क्यों ना थोड़ा उनके लिए अपन ने हाँ करना करना चाहिए। और हमने हाँ किया और दिव्यांग मंत्रालय देश के अंदर पहली बार स्थापित महाराष्ट्र।
तो इतनी दूर कुश्ती का संबंध कैसे हुआ? कुश्ती का संबंध ये रहा कि शिवाजी महाराज जी का वहां पे जो खाप पंचायत थी उनका तालमेल था, तो इसलिए महाराष्ट्र, यूपी और हरियाणा का तालमेल लड़ाई में इकट्ठा रहा है। यहाँ पे इस धरती पे जिस जमीन पर हम बैठे हैं, ये जमीन भी महाराज जी की है, तुकडे महाराज जी की, जिन्होंने बहुत से सामाजिक काम किए। उन्होंने किसानी की भी बात करी, उन्होंने गांव सुधार की भी बात करी, उन्होंने बहुत से आंदोलन और बहुत सी बात की कि जिससे गांव का उद्धार हो। तो ये तो वो धरती है।
हे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे हाल होत आहे.
प्रबोधनाचा कार्यक्रम आपण घेणार आहे.
सरकारने जे वचन दिले होते, जाहीरनामा काढला होता निवडणुकीपूर्वी की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आणि शेतीमालाला एम एस पीप्रमाणे भाव देणार, परंतु त्या कुठल्याही मागण्या शेतकऱ्याच्या या विद्यमान सरकारने पूर्ण केल्या नाही.
पहिला प्रबोधनाचा कार्यक्रम आज पाच वाजता आपण आयोजित केलेला आहे. शिवशाहीर सुरेशजी जाधव, शिवशाहीर सुरेशजी जाधव पोवाड्याचा कार्यक्रम त्यांचा या सभामंडपात संपन्न होईल.
त्याच्या विरोधात बच्चूभाऊंनी जे अन्नत्याग आंदोलन येथे बेमुदत सुरू केलेले आहे, त्या अन्नत्याग आंदोलनाला आम्ही सर्व शेतकरी पाठिंबा देण्याकरता आलेलो आहे. कारण शेतकरीच जर जगला नाही तर हा ही सरकार हाणून पाडण्याची ताकद बच्चूभाऊच्या या आंदोलनात आहे, त्यांच्या कार्यकर्त्यात आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी येथे जमलेलो आहे. त्या बच्चूभाऊच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतो.
तर तुम्ही बघू शकताय की इथं जे काही पब्लिक आलेलं आहे, हा सगळा क्राऊड पण बच्चू भाऊंना किती सपोर्ट करतोय. त्यामध्ये शेतकरी आहेत, कामगार आहेत, अं, वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीतले लोक आहेत, अपंग आहेत आणि हे सगळेजण काही ना काही अपेक्षा घेऊन इथं आलेले आहेत. तर अं, त्यांच्या अपेक्षा किती प्रमाणात आणि किती दिवसात आता मान्य होत आहेत तेच आपल्याला बघायचं आहे. तर अं, अशा प्रकारे इथली जी काय सध्याची कंडिशन आहे ते तुम्हाला मी दाखवली. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.